हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि Gaurik Kitchen तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
जेव्हा आपण इडली sambar बनवलं होतं तेव्हा तुम्हाला मी सांगितलं होतं sambar मसाल्याची रेसिपी ही लवकरच तुम्हाला दाखवेन. तर अस्सल चवीचं इडली sambar बनवण्यासाठी आज आपण बनवणार आहे sambar masala. खूपच सोपी साधी रेसिपी आहे, पण सांबारची चव अप्रतिम लागते. मस्त असे इडली sambar बनवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. तसेच प्लेट इडली, डोसा, स्पंज डोसा, अप्पे याचीही लिंक दिली आहे, जाऊन बघू शकता. चला तर मग बनवूया अस्सल चवीचे इडली sambar masala. हे सगळे मसाले आपल्याला लागणार आहेत. या वाटीने हे सगळे माप घेतले आहे. हे माप किती घेतले आहे ते मसाले भाजत भाजत सांगते. 4 वाटी इथे मी धने घेतले आहेत. शक्य असल्यास छोट्या वाटीने माप घ्या. जर जास्त प्रमाणात करणार असाल तर मोठी वाटीनेही घेऊ शकता. धने थोडे गोल्डन कलरवर भाजू. भाजून झाले की एक बाउलमध्ये काढून घेऊ. 3/4 वाटी जिरे हेही भाजून घेऊ. लक्षात घ्या, कोणतेही मसाले जास्त भाजू नका. जास्त भाजले तर करपट वास येतो. जिरेही छान भाजले, साईडला काढू. आता अर्धी वाटी मेथी भाजून घेऊ. आता थोडा प्रश्न पडेल तुम्हाला, मेथी एवढी घातल्यामुळे मसाला कडवट होईल, पण अजिबात काळजी करू नका. मेथीचा फ्लेवर मस्त या मसाल्यामध्ये येतो. जास्त झाली तरी हरकत नाही, कडवट मसाला बिलकुल होणार नाही. मेथीही भाजून घेतली, साईडला काढून घेऊ. काळी मिरी अर्धी वाटी भाजून घेऊ. मिरेही भाजून झाले. आता 1/4 वाटी उडीद डाळ भाजून घेऊया. उडीद डाळ आणि हरभरा डाळ याचे प्रमाण काही जण जास्त घेतात, पण मला वाटते काही गरज नाही, इतके पुरेसे आहे. मी थोडेच उडीद डाळ आणि हरभरा डाळ घेते. उडीद डाळ भाजून झाली. 1/4 वाटी हरभरा डाळ भाजू. हरभरा डाळ आणि उडीद डाळ तुम्हाला जर हवं असल्यास जास्त प्रमाणात वापरू शकता. हरभरा डाळ ही भाजून झाली.
1-2 चमचा तेल घालू पॅनमध्ये आणि सुकी लाल बेडगी मिरची घालू. सगळ्या मसाल्यांची क्वांटिटी बघून मिरची घाला.
50 ग्रॅम इथे मी बेडगी मिरची वापरली आहे.
ही तेलावर थोडी भाजून घेतली की मऊसरपणा मिरचीतला निघून जातो, कुरकुरीत मिरची होते. मिरची ही भाजून झाली, थंड होऊ देऊ. जे मसाले भाजले त्यामध्ये 4 चमचे काश्मीरी लाल तिखट घालू. मसाल्याला कलर आणण्यासाठी इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरला आहे. हिंग अर्धा चमचा आणि भाजलेली सुकी लाल मिरची असे तुकडे करून घालू. मी इथे देठासोबतच मिरची घातली आहे, तुम्हाला नको असल्यास देठ काढून टाकू शकता. हे सगळे व्यवस्थित मिक्स करू. मिक्सरच्या जारमध्ये थोडे थोडे घालून बारीक पावडर करून घेऊ. हे बघा, मस्त पावडर तयार झाली. कलरही सुंदर आला आहे. एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवा. 6 महिने आराममध्ये हा मसाला टिकतो. आहे ना सोपी रेसिपी? मी तर इथे बसून मस्त इडली sambar खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय.